नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज म्हणजे आज 30 तारीख आहे. लोकसभा निवडणुकीचा शेवटचा प्रचार संपायला काही तास उरलेले आहेत आणि अशा वेळेला मला एक कुठच्या तरी जुन्या सिनेमातलं गाणं आठवतंय. जुना म्हणजे खूप जुना नाही, हेमा मालिनी, अमिताभ बच्चन आणि खलनायक प्राण अशांची भूमिका असलेला कुठला तरी चित्रपट होता. मला आता त्याचं नाव आठवत नाही, पण त्यातले शब्द आठवलेत. प्राण हा काहीतरी टॅक्सी ड्रायव्हर वगैरे असतो किंवा असं काहीतरी आहे आणि प्राणच्या तोंडी गाणं आहे, हम बोलेगा तो बोलेगा तो बोलोगे के बोलता है. गाण्याचे शब्द असे आहेत, हम बोलेगा तो बोलेगा, बोलेगा तो बोलोगे के बोलता है, इसलिए हम कुछ भी नहीं बोलेगा, हम कुछ नहीं बोलेगा. असं तो नेपाळी टोनमध्ये प्राण हे गाणं म्हणतो की हम कुछ नहीं बोलेगा, बोलोगा तो बोलोगे के बोलता है. हमरा एक पड़ोसी है, उसका नाम जोशी है, जोशी पड़ोसी कुछ भी बोले हम कुछ नहीं बोलेगा, हम कुछ नहीं बोलेगा. असं म्हणत म्हणत हेमा मालिनी आणि अमिताभ बच्चन हे एकमेकांकडे कसे आकर्षित झालेले आहेत याचं भांडफोड प्राण त्या गाण्यातून करतो आणि परत म्हणतो हम कुछ नहीं बोलेगा. मला ह्या गाण्याचं अचानक आठवण एवढ्यासाठी आली की आज संध्याकाळी लोकसभा 2024 या निवडणुकीचा शेवटचा प्रचार संपणार असताना एक नवीन तक्रार काँग्रेस पक्ष आणि बिगर भाजपा पक्षांकडून निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेली आहे की आचारसंहितेचं उल्लंघन भाजप नेते, पंतप्रधान पदाचे उमेदवार आणि विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी उल्लंघन करणार आहेत आचारसंहितेचं, तर त्यांना त्यापासून रोखा. कारण संध्याकाळी 5 वाजल्यानंतर प्रचार संपणार आहे आणि तरीही मोदी निवडणुकीचाच प्रचार करणार आहेत आणि त्यांना रोखलं पाहिजे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे काँग्रेस पक्ष आणि या सगळ्या विरोधकांनी केलेली आहे. आता एवढं तर मोदींना नक्की कळतं, जो माणूस 10 वर्ष देश चालवतोय, 12 वर्ष ज्याने गुजरातचं सरकार, राज्य सरकार चालवलं, त्याला कायदा कसा जपावा, कसा सांभाळून वापरावा हे नेमकं कळतं. त्यामुळे प्रचार मोहीम संपल्यानंतर किंवा प्रचाराची मुदत संपल्यानंतर नरेंद्र मोदी निवडणुकीचा प्रचार करतील ही कल्पनाच खुळचट आणि हास्यास्पद आहे. तेवढं भान मोदींना आहे. मला आठवतं 10 वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा नरेंद्र मोदी लोकसभा निवडणुकीत उतरले होते आणि गुजरातमध्ये येऊन त्यांनी आपल्या मतदारसंघात जाऊन मतदान केलं होतं, ते मतदान उरकून मोदीजी मतदान केंद्रापासून दूर आले आणि सगळे वर्तमानपत्राचे किंवा चॅनेलवाले कॅमेरा घेऊन त्यांच्यावर रोखून त्यांना प्रश्न विचारत होते. तेव्हा नरेंद्र मोदींनी त्यांना उत्तरं पण दिली होती, पण त्याच्या आधी एक घटना घडली होती. आज उठसूट सगळ्यांच्या हातात स्मार्टफोन आलेले आहेत, कॅमेरा असलेले फोन आलेले आहेत, पण 10 वर्षापूर्वी स्मार्टफोन किंवा कॅमेरा असलेल्या फोनचा एवढा सुळसुळाट झालेला नव्हता. अशा वेळेला 10 वर्षापूर्वी आपलं लोकसभेचं मतदान उरकून मतदान केंद्रापासून दूर आल्यानंतर नरेंद्र मोदींनी त्यांच्याकडे असलेल्या स्मार्टफोनवर आपला एक सेल्फी घेतलेला होता. <clears throat> Selfie हा शब्द तेव्हा आजच्या इतका प्रचलित झालेला नव्हता, पण मोदींनी तो सेल्फी घेतला ही बातमी सगळीकडे झळकली. पण तो सेल्फी घेताना नरेंद्र मोदींनी आपल्या त्या बोट दाखवतानाच हातात कमळ चिन्ह घेतलेलं होतं आणि त्यामुळे निवडणूक मतदान केंद्राच्या आवारामध्ये जवळ प्रतिबंधित विभागामध्ये मोदींनी निवडणुकीचा प्रचार केला म्हणून त्यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली आणि शेवटी त्यासाठी FIR देखील दाखल करण्यात आला होता गुजरातमध्ये. ज्या गुजरात राज्याचे नरेंद्र मोदी तेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्याविरुद्ध तो FIR दाखल करण्यात आला होता. का तर निवडणूक क्षेत्र मतदान केंद्राच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रतिबंधित क्षेत्रामध्ये मोदींनी कमळ निशाणी हातात घेऊन जो केला तो निवडणुकीचाच प्रचार होता, त्यामुळे आचारसंहितेचा भंग झाला अशी तक्रार करण्यात आली होती. पुढे त्या तक्रारीत काही तथ्य नाही ठरलं. याचं कारण मोदींनी जिथे येऊन तो फोटो काढला होता, सेल्फी काढली होती, ते प्रतिबंधित क्षेत्र नव्हतं. ती जी प्रतिबंधित क्षेत्राची लक्ष्मण रेषा होती त्याच्या पलीकडे मोदी आले होते. पण मला आठवतं मोदींनी त्यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की माझ्यावर आयुष्यामध्ये पहिला FIR दाखल करण्यात आला. असो, मोदी या माणसाचा द्वेष विरोधकांच्या हाडीमाशी किती खिळलेला आणि भिनलेला आहे याचा हा साक्षात पुरावा आहे.
आणि म्हणूनच मोदींनी प्रचार केला, मुदत संपल्यानंतर केला. ही तक्रार ओरिजिनल आहे, 10 वर्ष जुनी तक्रार आहे, आत्ताची नाही. पण 10 वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा मोदींचे विरोधक आपला मूर्खपणा तसूभर सुद्धा कमी करायला तयार नाहीत. शक्य होईल तितका मूर्खपणा करत राहायचं आणि त्यातून काहीतरी साध्य होतं का अशा अपेक्षा बाळगत राहायचं, हा मोदी विरोधकांचा आता एक बाणा झालेला आहे. आणि त्यामुळेच 10 वर्ष उलटून गेल्यानंतर जशीच्या तशी तक्रार नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. 1 जूनला शेवटची मतदानाची फेरी होणार आहे आणि 1 जूनला जर शेवटचं मतदान असेल तर मतदान संपण्यापूर्वी 48 तास आधी त्या फेरीच्या निवडणुकीचा प्रचार बंद झाला पाहिजे. हा दंडक आहे, ही आचारसंहिता आहे. आणि त्यामुळेच 1 जूनला जे मतदान व्हायचं आहे त्यासाठीचा प्रचार हा 48 तास आधी म्हणजे 30 मे 2024ला संध्याकाळी सूर्य मावळण्यापूर्वी 5 वाजेपर्यंत संपवला पाहिजे. असं असताना 30 तारीखला संध्याकाळी नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीच्या जे रॉक मेमोरियल आहे त्या मोठ्या शिळेवर, खडकावर जिथे विवेकानंदांनी चिंतन केलं होतं, तपश्चर्या केली होती, या ठिकाणी जे विवेकानंद स्मारक उभारलेलं आहे त्या स्मारकात जाऊन नरेंद्र मोदी जवळजवळ 40 तासापेक्षा अधिक काळ, 1.5 दिवस ध्यानस्थ बसणार आहेत, ध्यान आणि चिंतन करणार आहेत. अशी जी बातमी आली त्यामुळे मोदींचे सगळे विरोधक, भाजपचे सगळे कट्टर शत्रू विचलित झालेले आहेत. आणि त्यांनी असं म्हटलंय की मोदी ध्यानस्थ बसणार म्हणजेच ते निवडणुकीचा प्रचार करणार. म्हणजे गेले 2-3 महिने मोदी अखंड देशाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत कानाकोपऱ्यात जाऊन मोठमोठ्या सभा घेत आहेत, रॅली करतायत, रोड शो करतायत. हा प्रचार नव्हता. तिथे मोदी बोलत होते, लोकांना आपल्या हातात कमळ निशाणी घेऊन मत द्या म्हणून आवाहन करत होते. तो प्रचार नव्हता का?
आपल्या पक्षाला, आपल्या उमेदवाराला मत द्या अशी मागणी करणं हा प्रचार असतो, पण त्यासाठी माणसाला बोलावं लागतं, त्यासाठी माणसाला आवाहन करणारी कृती करावी लागते. एखादा माणूस ध्यानस्थ तपश्चर्येसारखा बसणार असेल तर त्यामध्ये निवडणुकीचा प्रचार कसा होऊ शकेल? पण म्हणतात ना, चोराच्या मनात चांदणं. विरोधकांच्या मनात मोदी जे जे करतील ते निवडणूक जिंकण्यासाठीच असतं आणि म्हणूनच मोदींची प्रत्येक कृती ही निवडणुकीत मतं मागण्यासाठी केलेला प्रचारच असतो. हा विरोधकांचा ठरलेला दावा आहे आणि त्यामुळे चोराच्या मनात चांदणं म्हणतात तशी अवस्था आहे. मोदी कन्याकुमारीला जाऊन ध्यानस्थ बसणार आणि ते 40 तासासाठी असेल, म्हणजेच मतदान शेवटच्या फेरीचं चालू होईल त्यावेळेला सुद्धा नरेंद्र मोदी हे ध्यानस्थ बसलेले असणार. आणि मोदी ध्यानस्थ कसे बसलेले आहेत? कन्याकुमारीच्या त्या रॉक मेमोरियलमध्ये विवेकानंदांनी जिथे तपश्चर्या केली त्या शिळेवर बसून नरेंद्र मोदी ध्यानस्थ बसलेत, हे सगळ्या चॅनेलवर अगत्याने दाखवलं जाणार आणि मोदींना दाखवणं म्हणजेच निवडणुकीचा प्रचार आहे, असं हे सगळं तर्क संकट आहे. तर्कसंगत नाही मी म्हणालो, तर्कसंकट आहे. आणि म्हणून मोदींनी तिथे ध्यानस्थ बसता कामा नये आणि मोदी जर बसणारच असतील तर ते कुठच्याही चॅनेलने दाखवता कामा नये, कारण तसंच चॅनेलने दाखवलं तर तो निवडणुकीसाठीचा प्रचार गृहीत धरला जावा आणि निवडणुकीचा गुन्हा केला, आचारसंहिता मोडली म्हणून मोदींना प्रतिबंध लावावा किंवा ध्यानस्थ बसल्यास त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, ही काँग्रेस पक्षाची मागणी आहे. हा खुळेपणा जो असतो ना, वेडेपणा असतो, वेडाचार असतो, हा आवरला नाही तर तो दुसऱ्या टोकाला जातो. आईन्स्टाईन म्हणतो की हे ब्रह्मांड अनादी अनंत आहे आणि मानवी मूर्खपणा, मानवी वेडेपणा सुद्धा अनादी अनंत आहे. पण ते सांगताना आईन्स्टाईन म्हणतो एक वेळ ब्रह्मांडाला मर्यादा असेल पण मानवी खुळेपणाला कुठलीही मर्यादा असेल असं मला वाटत नाही. मला असं वाटतं की आईन्स्टाईनने मोदी विरोधकांचं केलेलं हे वर्णन आहे की एक वेळ ब्रह्मांडाला कुठेतरी सीमा असेल पण मोदी विरोधकांच्या खुळेपणाला कुठलीही मर्यादा किंवा सीमा परिसीमा असू शकत नाही.
अन्यथा मोदींच्या ध्यानस्थ बसण्यावरून असली आचारसंहिता मोडल्याची तक्रार कोणीही केली नसती. साधा तर्क आहे की मोदींना ध्यानस्थ बसलेले बघून लोक मतदान करणार असतील तर नरेंद्र मोदींनी गेले 3-4 महिने देशाच्या कानाकोपऱ्यात मोठमोठ्या शहरांमध्ये एवढ्या भव्य दिव्य सभा केल्या नसत्या, रोड शो केले नसते, रॅलीज घेतल्या नसत्या. 70पेक्षा अधिक चॅनेलवाले किंवा वर्तमानपत्रवाले यांना मुलाखती दिल्या नसत्या. मोदी आपल्या पंतप्रधान निवासामध्ये किंवा आणखीन कुठे केदारनाथ किंवा कन्याकुमारीला जाऊन ध्यानस्थ बसले असते. ज्यांना पाहिजे त्यांनी मोदींना ध्यानस्थ बसलेले दाखवा, आपोआप भाजपला मतं, मोदींना मतं मिळाली असती. आपल्या कमीत कमी 60-70 उमेदवारांच्या मतदारसंघात जाऊन मोठमोठ्या जाहीर सभा करणं, 150-200 सभा घेणं, 150-200 भाषणं करणं, मैलोगणती प्रवास करणं, हे सगळे उद्योग मोदींनी करायची गरज होती का? जर मोदी ध्यानस्थ बसलेले दिसतात म्हणून भारतातला मतदार भाजपला भरभरून मतं देणार असेल तर 90 दिवस 100 दिवस मोदीजी कुठल्या तरी अगदी अयोध्येच्या राम मंदिरात जाऊन रामासमोर ध्यानस्थ बसले असते आणि त्यांनी सांगितलं असतं की ज्यांना दाखवायचं त्या चॅनेलवाल्यांनी दाखवा, मोदी निवडणूक प्रचारच करत नाहीत, ही सुद्धा बातमी झाली असती. भाजपचा पंतप्रधानपदाचा उमेदवार हा निवडणुकीत मतदाराकडे मतं मागायला जात नाही, सभा घेत नाही, अयोध्येच्या राम मंदिरात जाऊन ध्यानस्थ बसलेला आहे, काशी विश्वेश्वराच्या मंदिरात जाऊन ध्यानस्थ बसलेला आहे, वाराणसीला गंगाकाठी जाऊन ध्यानस्थपणे गंगेची प्रार्थना करत बसला आहे. हे चॅनलवाल्यांनी दाखवलं तरीही मतं मिळाली असती. मोदींना एवढा आटापिटा मतं मागण्यासाठी करावा लागला नसता. जर नुसतं ध्यानस्थ बसलेले मोदी बघून मतं मिळत असती तर. पण मोदी दिसले तरी मोदी आवडतात आणि म्हणून सामान्य मतदार मोदींना मतं द्यायला उतावळा झालेला आहे. हा आत्मविश्वास मोदींच्या विरोधकांमध्ये इतका ठासून भरलेला आहे की त्यांना मोदी ध्यानस्थ बसणार आणि ते टीव्हीवर दाखवलं जाणार यांनीच भेडसावलेलं आहे. अनेकदा मित्रांनो, विरोधातून प्रचार कसा होतो याचा हा नमुना आहे. मला 2012ची उत्तर प्रदेशची विधानसभा निवडणूक आठवते.
उत्तर प्रदेश विधानसभेची 2012मध्ये विधानसभेची निवडणूक होती आणि त्यावेळेला कोणीतरी तक्रार केली. काय तक्रार होती? तर 2007 पासून 2012 पर्यंत उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री मायावती होत्या. बहुजन समाज पक्षाला 2007मध्ये मायावतींनी एकपक्षीय बहुमताने निवडून आणलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आपल्या पक्षाचा प्रचार इतका धूमधडाक्यात केलेला होता की सार्वजनिक काम म्हणून जे जे काही मोठमोठे प्रकल्प उभारले ते आपल्या पक्षाचा प्रचार करणारे उभारले होते. त्यांनी एक मोठं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं केलं लखनौमध्ये. त्यात बाबासाहेब आंबेडकर मागे उभे आहेत आणि पुढे कांशीराम आणि स्वतः मायावती अशा तीन मूर्ती ठेवलेल्या आहेत. आपलं जिवंतपणी मायावतींनी मुख्यमंत्री असताना लखनौमध्ये स्मारक करून घेतलं जिवंतपणी. आणि त्याच मला वाटते किंवा त्याच्या आसपास कुठेतरी एक मोठं भव्य गार्डन, अतिशय सुंदर असं उद्यान मायावतींनी आपल्या कारकिर्दीत उभारलं. तिथे काय 50-25 काहीतरी भव्य दिव्य हत्ती उभारलेले आहेत. मायावतींच्या पक्षाची निवडणूक निशाणी हत्ती आहे आणि त्यामुळे लखनौच्या मोक्याच्या ठिकाणी हे 15, 20, 25 हत्ती दिसणं म्हणजेच बहुजन समाज पक्षाचा, मायावतींच्या पक्षाचा प्रचार होतो अशी कोणीतरी तक्रार केली, कोर्टात धाव घेतली आणि त्यामुळे कोर्टाने आदेश दिला होता की त्या भव्य दिव्य सुंदर उद्यानात जे काय 15, 20, 50 हत्ती आहेत ते मोठमोठी कापडांनी झाकून टाका, तो हत्ती लोकांना येता जाताना दिसता कामा नये, कारण नाहीतर बहुजन समाज पक्षाचा प्रचार होईल, कारण हत्ती हे बहुजन समाज पक्षाचं निवडणूक चिन्ह आहे. आणि केले, मोठमोठ्या ताडपत्रे आणून ते हत्ती झाकून टाकले. पण गंमत बघा मित्रांनो की तिथून नेहमी ये जा करणारे लोक आहेत. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ आणि तिथे मोक्याच्या जागी हे उद्यान आहे. त्या उद्यानातले ते हत्ती महिनोन महिने वर्षानुवर्ष लोक बघत आली होती. असे हत्ती अचानक निवडणूक काळात झाकले का गेले?
थोडक्यात त्या हत्तीकडे वर्षानुवर्ष महिनोन महिने तिकडून जाणाऱ्या लोकांचं फारसं लक्ष नव्हतं, पण ते हत्ती झाकले गेले तेव्हा आपोआपच लोकांमधलं कुतूहल जागं झालं की अरे हे हत्ती का झाकलेत आणि झाकलेले ते हत्ती आहेत. त्यामुळे हत्ती झाकलेले असले तरी लोकांचं अधिकाधिक लक्ष त्याच निवडणूक काळात त्या हत्तींकडे, हत्तींच्या मूर्तीकडे वेधलं गेलं. त्यामुळे ज्या हेतूने ते हत्ती झाकले गेले होते ते हेतू साध्य होण्यापेक्षा तोच हेतू पराभूत झाला. कारण झाकलेले हत्ती अधिक दिसतात, कल्पनेत दिसतात, डोक्यात दिसतात. त्या हत्तीच्या उद्यानाकडून आसपासून गेलेल्या लोकांनी ते झाकलेले हत्ती बघितले असतील तर कमीत कमी अरे काय पागलपणा आहे, कशाला ते हत्ती झाकले, ही गोष्ट त्या प्रत्येक बघणाऱ्याने 8-10 लोकांना तरी सांगितले असेल. म्हणजे हत्तीचा प्रचार हत्ती झाकण्यातून अधिक झाला. आता सुद्धा मोदी ध्यानस्थ बसणार, कन्याकुमारीच्या त्या विवेकानंद स्मारकाच्या रॉक मेमोरियलवर जाऊन बसणार, याचा इतका गवगवा केलाय. आणि आता जर निवडणूक आयोगात तक्रार केली किंवा त्याविरुद्ध कोर्टात दाद मागितली आणि जर त्या काय वेगवेगळ्या चॅनेलवरून त्याचं प्रसारण होऊ नये म्हणून गवगवा केला तर मोदी ध्यानस्थ बसण्याच्या आधीपासून मोदी ध्यानस्थ बसले तर कसे दिसतील याच्या कल्पना लोकांच्या डोक्यात सुरू झाल्या. म्हणजे मोदींना ध्यानस्थ बसूनसुद्धा जितकं प्रभाव साध्य करता आला नसता, परिणाम साधता आला नसता, तेवढा त्याच्या विरोधातून अधिक परिणाम साधला गेला. आता उद्या समजा कदाचित कोर्ट त्याला प्रतिबंध लावेल, वेगवेगळ्या चॅनेलना ते ध्यानस्थ बसलेले मोदी दाखवण्याला निर्बंध घातला जाईल, पण कोणी कॅमेऱ्यावर मोदींचे तिकडे जाऊन फोटो काढू शकतो, आपल्या स्मार्टफोनवर त्याचं चित्रण करू शकतो, आपल्या यूट्यूबवर चॅनलवर टाकू शकतो, व्हॉट्सॲपवर किंवा फेसबुकवर टाकू शकतो, सोशल मीडियात टाकू शकतो. त्यातून तर ध्यानस्थ बसलेले मोदी ज्यांना बघायचे त्यांच्यापर्यंत पोहोचणार, आणि नाहीच पोहोचले तरी कल्पनेतून दिसणार, कारण कानावर बातमी पडणार की मोदींच्या ध्यानस्थ बसलेल्या काय त्या चित्रणाची प्रसारणावर बंदी आहे. मग लोक शोधायला लागतील.
आणि काय करणार आहेत मोदी? मोदी तिथे मौनव्रत धारण करून बसणार आहेत. आपल्याकडे संस्कृतमध्ये एक चांगलं वचन आहे, मौनम सर्वार्थ साधनम. अनेकदा गुंतागुंतीचे जे विषय असतात त्यामध्ये न बोलणं, मौन धारण करणं, कसलंही मत प्रदर्शित न करणं हे अधिक लाभदायक असतं असं म्हणतात. मोदींना हा त्यांच्या आयुष्यात साक्षात अनुभव येतोय की 3-4 महिने राबून राबून त्यांनी पक्षाचा आणि लोकसभा निवडणुकीत आपल्या उमेदवारांचा जितका प्रचार केला त्यापेक्षा मोदींनी मौनव्रत धारण करण्याची घोषणा केल्यानंतर त्यांचा अधिक प्रचार होतोय. संस्कृतमधली वचनं किती आशय घन असतात. 3 शब्द आहेत, मौनम सर्वार्थ साधनम. जी गोष्ट 4 महिने 5 महिने शेकडो भाषणातून मुलाखतीतून मोदींना साध्य करता आली नाही ती त्यांनी मौनव्रताची घोषणा करून साध्य केली. तुम्हाला आठवत असेल, 5 वर्षापूर्वी असंच मतदान संपलं आणि मोदीजी केदारनाथ तिथल्या एका गुहेत जाऊन बसले होते आणि त्यांचे ते फोटो किंवा ते चित्रण वेगवेगळ्या वाहिन्यांनी माध्यमांनी इतकं झळकवलेलं होतं की मतमोजणी होणार आहे हे सुद्धा लोक विसरले होते. मोदींच्या त्या ध्यानस्थ मूर्तीची आणि प्रतिमेचीच चर्चा सगळीकडे सुरू झाली होती. आत्तासुद्धा मतदान संपून गेले, पण तरीही विरोधकांच्या मनात ठाण मांडून बसलेला मोदी तिथून उठायला तयार नाही. मतदार मतदान करून विसरून गेलाय. मतदान केलंय ज्यांनी त्यांच्या डोक्यात मोदी उरलेला नाही, पण मोदींना पाडायला टपलेल्या विरोधकांच्या मनातून मोदी हटत नाहीये. कारण मोदी जिंकणार याची विरोधकांना अधिक खात्री आहे जितकी भाजपला आणि मोदींना नाही. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.